काय काय चाललंय तुझं?
नमस्कार सगळ्यांना. तुम्ही ठेवता ना काय ना काय सारखं उद्योग करून.
नमस्कार. <laughs> चिवने ठेवलं असेल.
चालली चिवीचा जरा अवतार बदलायचा, चिवीचा अवतार.
मग अवतार बघायला का पॉकेट लागतं का?
पॉकेट नाही, पॉकेट मधली मनी लागते बघ ही अशी. काय म्हणते, मनी लागते. <laughs> हा अवतार बदलायला तर आहे का बघितलं.
गांधीजींची नोट.
आणि त्यात चिवीने सांडलं होतं मधल्या कप्प्यात, काय हे केलं, फोन ठेवायचा त्यात. तर चला आल्यानंतर दाखवते काय करायचंय चिवला ती. आणि पुढच्या रविवारी तुला नेते,
नाही, मला नाही काय करायचं.
तुला टाइम लागणार आहे जरासं.
काय नाही तर
काय जाऊ का?
जाते मम्मी. हां जा.
चला आल्या बघ, झाडून ही काढलंय, सगळं केलंय.
बाय.
Bye bye.
आली मम्मी ती एकदा जा. बाजार पण आणलाय त्याने.
बाजार आणला भुंडी. चिव कशी दिसते सांग.
काय नाही, चांगली दिसते ती.
चांगली दिसते का?
लय बाज काय काय आणले आणले बाजारात.
अयो माझं पाऊल.
वडापाव पण घेऊन आली. चिऊ चिऊ
पप्पा कशी दिसते दाखव की मला.
नाही चिडवत.
आमची चिवची केस कापली बघा. बेल्टला बेल्टला केस कट केली तिची. असू दे, छान दिसते. काय झालं रडाय? काय झालं म्हणा? रडू नका. चल कीर्तनला जायचं ना तुला? जायचंय का?
परी येते की चिवची मैत्रीण कीर्तनाला.
असू द्या, तिकडं भजन चालू झालं.
वा, किती छान दिसते चिऊ.
चंद मामा कसा दिसतोय बघा. कस काय? पप्पा आलेत की? पप्पा कुठे आहेत ग?
काय मम्मी, आज नाही का जायचं सप्त्याला?
हा
जायचं नाही का?
सप्त्याला जायचंय जायचंय जायचंय. तिथं आवरायचं चाललंय.
जायचंय. भाकरी पण करायला जायचंय तिथं.
भाकरी बनवायच्या तिथं जाऊन भाकरी करायच्या तिथं. चहा करून दिला पप्पांना.
हो, पप्पा पण आले कामावरून.
झोपलेत पण वरती. लय थंडी वाजते,
थंडी वाजते, बिल्डिंग लागली असेल त्यांना बहुतेक.
काय विचारू नका. चाललंय आवरायचं.
चिव आल्यापासून त्या केसांना झटते.
आणि हे कर, जर्किंग घाला आपापले.
अनेक दिसायला लागली तू.
छान दिसते का नाही सांगा बरं. आमची चिव कशी दिसते सांगा.
तुझ्या फ्रेंड सारखी दिसते.
लेस केस इतक्या लहानपणापासून वाढवणं पण नाही, तर तिच्या चॉईसने तिने बेल्ट वगैरे घेतला.
<laughs>
तिला आवडत नव्हतं, लय केस कमी केलं तिथंच बोंबलत होती, तिथंच रडत होता. अरे दाखव इकडं, एवढी लिपस्टिक का लावली, कशी मेकअप केलाय, गंध लाव आता काळा.
आपल्याला लग्नाला नाही जायचं.
ती मधून भागाची सवय आहे ना तुला. माझी लई इच्छा होती, किती दिवस ह्यांना म्हणत होती चिवची केस कापायचे, चिवची केस कापायचे.
असा असा कट चूचा.
तर कधी मागच्या 2 दिवसात म्हणले जा तुला काय करायचं तुझ्या मनाने तिच्या केसाचं करू नये. मला किती भारी वाटलं माहिती आहे का, त्यांचा निर्णय बदलायच्या अगोदर मी तिला नेऊन केस कापून आली, कारण कापून देत नाहीत केस पोरींची, लोक काप म्हणतात.
मावशी तिकडून हाका मारायला लागली, बाय चल.
आले आले
तिथंच उभा राहते आणि तिथनंच हाका मारते नसतं काय.
दिसत नाही. तर अनुष्काचे केस वाढवलेत, तर अनुष्का आहे का नाही अर्धा तास रोज अनुष्का शाळेत जायची म्हणलं की पहिलं अर्धा तास डोकं विचरायला आता आहे का नाही.
वेन पडायला लागते.
आणि त्यात परत हिचं जसं विचारलं तसं हिचं विचारावं लागायचं केस वाढवल्यामुळं, त्याच्यामुळे तिला इसाळ करायची, त्याच्यामुळे तिला एकदाची.
बघ इकडं आणायला सरप्राईज दे आता तिला मग.
तर असू द्या, चला जातो कीर्तनला. बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care, good night.
Bye.